Achal, Deepali, Namrata.
नमस्कार मित्र, माझं नाव प्रदीप रामदास जाधव.
सर, तुमचं नाव? अच्छा, बरं, कोणता विषय शिकवताय सर तुम्ही?
मी MSc B.Ed आहे. मी सायन्स हा विषय शिकवतो.
सायन्स टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी पुढे गेला पाहिजेत, हा प्रयत्न या ठिकाणी गुरुजन पालकांचा आहे. बरं सर, आज शाळेचा दुसरा दिवस आहे, कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय. ॲक्च्युअली मी या शाळेमध्ये नवीन आलेलो आहे. आता म्हणजे माझा आज दुसरा दिवस या शाळेमध्ये येण्याचा, पण मला खूप शिस्त इथली, मुलांमध्ये जे काही प्रोग्रेसिव्ह ॲक्टिव्हिटीज आहेत त्या मला खूप छान वाटल्या.
Thank you. कोणते सर आहे मॅथला?
घुगे सर.
घुगे सर कसे शिकवतायत?
खूप छान.
पण कशामध्ये तुला जाण्याची इच्छा आहे उद्याला जर तुझी शिक्षण झाल्यानंतर कुठे ध्येय घेणार?
इंजिनिअरिंग.
मित्रांनो, इंजिनियर या ठिकाणी होणार, कारण की का कुठेतरी हे गाव सुद्धा या ठिकाणी आदर्श आहे आणि ही शाळा सुद्धा आदर्श आहे. म्हणून मुलांचा हट्टहास असतो की कुठेतरी आपण चांगल्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करावं. आपल्यासोबत सर आहेत. सर, आपलं नाव?
मी श्याम शंकरराव घुगे आणि या जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये वर इयत्ता 9वी आणि 10वीला शिकवतो. खूप छान विद्यार्थी आहे या शाळेचे आणि आपण बघितलं की जिल्हा परिषद हायस्कूल सावरगाव डुकरे अतिशय नामांकित शाळा, आजच नाही तर खूप वर्षापासून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या शाळेचं नावलौकिक आहे. आणि मी स्वतः मेळघाटामध्ये जवळपास 10 वर्ष सेवा दिलेली आहे. म्हणजे जे काही कोरकू, आदिवासी, गोंड समाजाचे मुलं आहे, त्या मुलांमध्ये राहून मी 10 वर्ष स्वतःची सेवा दिलेली आहे. त्यानंतर मग स्व जिल्ह्याला वापस येऊन मला पातुर्डा हायस्कूल, संग्रामपूरमध्ये पातुर्डा हायस्कूलला सुद्धा मी जवळपास 4.5 वर्ष त्या ठिकाणी सेवा दिली. तिथेही खूप छान मुलं होते. त्यानंतर मला वाटलं मी माझ्या तालुक्यात यावं आणि माझे वडील आजारी असताना त्या कारणाने मी या ठिकाणी माझी बदली करून या ठिकाणी आलेलो आहे.
सर, या ठिकाणी फिटनेसमध्ये आपण चांगले आहात, याचा काय?
सर, मला काय राजेश सर, मला खूप आवडतं म्हणजे आपली शरीर तंदुरुस्त राहिल्यानंतर आपण ज्या मुलांसमोर आदर्श घेऊन जातो त्या
मुलांना सुद्धा फिटनेस राहावं त्याच्यासाठी काय आपण एक देणार संदेश?
आम्ही दर शनिवारी पीटीचे हे घेतो, म्हणजे कवायत घेतो. आणि तसं पाहिलं तर मी पीटी शिक्षक नाहीये, शारीरिक शिक्षक नाहीये, परंतु मला यामध्ये आवड आहे. मी आदर्श शाळेमध्ये शिकलेलो आहे. माझं पूर्ण शैक्षणिक जे काही जीवन आहे ते आदर्श शाळेमधले जे काही संस्कार आहे, तिथल्या ज्या काही गोष्टी आहे त्याचा फायदा या मुलांना व्हावा मला असं वाटतंय. आणि म्हणून मी दर शनिवारी काहीतरी या मुलांना एक नाविन्यपूर्ण शारीरिक सुदृढता प्रदान करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतो. दर शनिवारी काहीतरी नवीन टॉपिक घेऊन मी त्या मुलांना शरीराबद्दल किंवा शारीरिक सुदृढतेबद्दल माहिती देत असतो सर.
मित्रांनो, शरीराची सुद्धा आपण काळजी घेतली गेली पाहिजे. हा प्रयत्न या ठिकाणी गुरुजन वर्गांचा आहे, कारण फिटनेसमध्ये आपण या ठिकाणी कमी न राहावं. कोणता व्हिटॅमिन्स, कोणते घटक या ठिकाणी शरीरामध्ये कमी आहेत हे सुद्धा जाणणं महत्वाचं आहे. आणि तुझं नाव बेटा?
अक्षरा अमर व्यवहार आहे.
अच्छा, तुझे आई वडील काय करतायत?
माझे बाबा ग्रीन रिव्हॉल्युशन ॲग्रीटेकमध्ये कंपनीमध्ये आहे आणि मम्मी घरीच.
अच्छा, बरं, आई बाबांचे स्वप्न काय आहे तुझ्या?
त्यांना असं वाटते की आपल्या मुलींनी काहीतरी करावं आणि आपलं नाव मोठं करावं.
म्हणजे तुला कशामध्ये ध्येय गाठण्याची इच्छा आहे?
मला कलेक्टरमध्ये जायचं.
मित्रांनो, हे आहे आदर्श गावातले संस्कार आणि आदर्श गावातले नागरिक आणि आदर्श पालकाचे जे पाल्य आहेत, याला म्हणतात आदर्श गाव आणि आदर्श शाळा. शिकवताय, कोणता विषय चालू आहे?
इंग्लिश.
इंग्लिश कसे शिकवताय सर?
सर आम्हाला एकदम चांगल्या प्रकारे शिकवतात. म्हणजे जसं कठीण धड्यात जर का एखादा कठीण शब्द आला तर ते आम्हाला समजून सांगतात आणि घरून आम्हाला धड्यातील जे आपल्याला ज्या धड्यात म्हणजे वाचताना जो शब्द कठीण जातो तो घरून शोधून आणायचा किंवा इथं आला तर आम्हाला विचारायचं असं म्हणतात. आणि जो शब्द अडकला त्यांनी कवा म्हटलं तर तेव्हा ते आम्हाला समजून सांगतात.
सरांचं नाव?
राजूरकर सर.
अच्छा, बरं, आज या ठिकाणी तंत्रज्ञानाचं युग आहे, आधुनिक पद्धतीचं या ठिकाणी शिक्षण डिजिटल पद्धतीने या ठिकाणी दिलं जात आहे. काय वाटतंय तुला या डिजिटल पद्धतीविषयी?
याविषयी मला चांगलं वाटते की कारण जो नवीन नवीन आहे ते मुलांना शाळेतच समजते आणि सर लोक संपूर्णपणे त्यांना समजून सांगतात.
नाही नाही, काही असे निदर्शनास येते की मोबाईल या ठिकाणी वापरल्यामुळे या ठिकाणी दुष्परिणाम सुद्धा या ठिकाणी होतात आणि चांगले परिणाम सुद्धा या ठिकाणी आहेत. काय वाटतंय?
आणि सर या ठिकाणी चांगलंच वाटते की कारण सर लोक जे आहे ते समजून सांगतात की मोबाईल जास्त पाहू नये, कारण मोबाईल अभ्यासासाठी वापरावा पण थोड्याच वेळ की ज्यामध्ये फक्त आपण जे आपल्याला येत नाही किंवा आपल्याला ज्याबद्दल माहिती पाहिजे फोनमध्ये तेच पाहावं, बाकी काही पाहू नये.
मित्रांनो, हे आहे आदर्श विद्यार्थी. आपण काही त्यांना सांगितलं नाही की हा प्रश्न मी विचारणार का तो विचारणार, परंतु आदर्श शाळा कशी असावी आणि गुरुजन वर्ग सुद्धा या ठिकाणी कसा असावा हे याच्यामधून या ठिकाणी लक्षात येत आहे. आपलं नाव?
मी राजेश हरिश्चंद्र राजूरकर.
अच्छा, बरं, काय सांगणार सर, या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी इंग्लिश विषय आपण या ठिकाणी शिकवतायत. इंग्रजी विषय काही काही ठिकाणी या ठिकाणी कठीण जातोय विद्यार्थ्यांना, त्याच्या संदर्भामध्ये दोन शब्द काय मार्गदर्शन करणार?
काय?
काय, इंग्रजी हा विषय जवळपास विद्यार्थ्यांना हा कठीण जातोय. कारण काय ते सुरुवातीच्या काळात विद्यार्थी जेव्हा शिकत येतात हायस्कूल लेवलपर्यंत, सुरुवातीला ते इग्नोर करतात जे कठीण कठीण शब्द आहेत त्या कठीण शब्दांकडे दुर्लक्ष करण्याचं. मग ॲटोमॅटिकली त्यांची व्होकॅबलरी जी आहे ती खालावते आणि हीच व्होकॅबलरी जर आपण इन्क्रीज केली तर निश्चितच सेंटेन्स बनवले, एका शब्दाचं सेंटेन्स तर 10 शब्द, 15 शब्द, 20 शब्दपर्यंत सेंटेन्स बनवण्याची कॅपॅसिटी ही विद्यार्थ्यांची होते आणि तसे माझे विद्यार्थी तशी मेहनत घेतात.
तर ही मराठी माध्यमच्या माध्यमातून या ठिकाणी शिकवतायत. इंग्रजी जे सेमी इंग्लिश वगैरे जे विद्यार्थी या ठिकाणी पायाभूत जी चाचणी असती, पुढे पुढे या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय CBSE पॅटर्नच्या माध्यमातून. परंतु ग्रामीण भागातला विद्यार्थी सुद्धा अव्वल नंबर 1 एक या ठिकाणी आहे. काय वाटतंय?
आहे, निश्चितच आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांवर जे काही कौशल्य आहे, जे काही स्ट्रेंथ आहे स्वतःची, ती इतकी आहे की त्यांनी जर ठरवलं तर निश्चितच जो काही CBSE अभ्यासक्रम असेल तर त्या CBSE अभ्यासक्रमाला पण धडक मारण्याची त्यांच्यात हिंमत आहे. कारण मातृभाषेतून जे शिक्षण होते त्यातून त्यांना एवढं काही कौशल्य अवगत झालेलं असते की ते समोर जाऊन निश्चितच स्वतःचं करिअर घडवतात.
एका मुलीने सांगितलं नुकतंच की या ठिकाणी तिला जिल्हाधिकारी या ठिकाणी व्हायचं. कशा पद्धतीने त्याच्या डोक्यामध्ये या ठिकाणी रुजवताय आपण त्यांना ध्येय गाठण्यासाठी?
हां, वारंवार आमच्या विद्यार्थ्यांना MPSC मार्फत किंवा UPSCद्वारे, MPSCद्वारे आपण कशा प्रकारे करिअर घडवू शकतो आणि त्यातून कोणकोणत्या परीक्षा आहेत, कशा आपल्या करिअरच्या ऑपॉर्च्युनिटीज त्या आपल्यासमोर आहेत, उभ्या आहेत आणि त्यातून तुम्ही किती समोर जाऊ शकता, हे वारंवार त्यांना मार्गदर्शन केलं जाते. कारण आज नुकताच आमचा विषय झाला, विद्यार्थ्यांचं माझं हितगुज झालं की त्यांना प्रश्न विचारला की काय व्हायचंय, डॉक्टर किंवा इंजिनियर, या दोन शाखा जर आपण पकडल्या तर इतर शाखांकडे विद्यार्थ्यांचं लक्षच नाही आहे. त्यावेळेला त्यांना सांगितलं जाते की नर्सिंगमध्ये काय पॅरामेडिकल ज्या ब्रांचेस आहेत त्या पॅरामेडिकल ब्रांचेसमध्ये आपण किती करिअर घडवू शकतो, जसं की नर्सिंग असेल, ऑप्थॅल्मिस्ट असेल, अशा अनेक प्रकारच्या आहेत. आणि झालं MPSC UPSCचं, त्यांना हे सांगितलं आहे की तुम्ही मेहनत करा, यामध्ये तुम्हाला निश्चितच यश मिळते.
मित्रांनो, गुरुजन वर्गांची मेहनत आणि विद्यार्थ्यांची मेहनत सुद्धा या ठिकाणी महत्वाची आहे आणि त्याच्या पलीकडे जर जर म्हटलं तर प्राचार्यांची मेहनत ही सुद्धा महत्वाची आहे. त्याच्याशिवाय काहीही होऊ शकत नाही. जेणेकरून या ठिकाणी असं साधू संतांनी सांगितलेलं आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या ओळीप्रमाणे जर आपण जर चाललो तर कोणतंही ध्येय या ठिकाणी कठीण नाही असं या ठिकाणी दिसून येत आहे.